शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या आजच्या भागात मी धनश्री आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आजची साहित्य भेट म्हणजे खऱ्या अर्थाने साहित्य विश्वाला मिळालेली एक अनमोल देणगी आहे आणि ते नाव म्हणजे आचार्य प्रल्हाद केशव अत्रे अर्थात आचार्य अत्रे. त्यांचं विडंबन काव्य सुप्रसिद्ध होतं. त्यांचं लेखन, त्यांचं विपुल लेखन आपल्याला थक्क करतं. त्यांची शालेय पुस्तकं किंवा त्यांचं शालेय लेखन हे शिक्षण क्षेत्राला दिशादर्शक ठरतं. त्यांची भाषणं सामाजिक पातळीवर लोकप्रिय होतात. अशा कितीतरी क्षेत्रात ते सहज वावरले आणि त्यांची प्रत्येक भूमिका ही तितक्याच ताकदीने आपल्याला सुद्धा कळली. मात्र या सगळ्याचा आधार जो आहे ते म्हणजे जीवनाचं तत्वज्ञान सुद्धा त्यांनी तितक्याच प्रभावीपणे आपल्यासमोर मांडलं. वाङ्मय म्हणजे जीवनातल्या अनुभवांचा शोध, वाङ्मय म्हणजे जीवनातल्या अनुभवांचा साक्षात्कार असं म्हणणारे आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांच्या साहित्याला, त्यांच्या लेखणीला समर्पित आजचा हा भाग आपण सुरू करतोय आणि त्यांच्या साहित्याचं अभिवाचन स्वरूप आपल्यासमोर मांडण्यासाठी माझ्याबरोबर पुन्हा एकदा आहेत सुप्रसिद्ध अभिनेते दिग्दर्शक संजयजी मोने आणि आस्ताद काळे. नमस्कार.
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 दोघांचंही पुन्हा एकदा स्वागत आहे वाचू आनंदेच्या आजच्या भागामध्ये. आणि पुन्हा एकदा अशा एका थोर साहित्यिकांची भेट आपल्याला त्यांच्याच लेखांमधनं, त्यांच्या विविध कलाकृतींमधनं होणार आहे आणि अर्थात त्याचं अभिवाचन तुम्ही दोघंही करणार आहात. जीवनाचं तत्त्वज्ञानसुद्धा अत्रेंनी खूप सुंदर शब्दामध्ये आणि तितकंच प्रभावीपणे मांडलेलं आहे. म्हणजे ते वाचताना प्रत्येक वाक्य हे आपल्याच आयुष्याशी निगडीत आहे का असा प्रश्न आपल्यालाच पडतो आणि त्याचं उत्तरही त्याच लेखात कुठेतरी आपल्याला मिळतं.
प्रश्न ते विचारतात, उत्तर आपल्याला त्याच लेखामध्ये शोधायचं असतं. असा एक छान खेळ त्यांनी अनेक लेखांमधनं रंगवलेला आहे आणि त्यातला एक लेख, त्याचा प्रश्नच असा आहे की ज्याचं उत्तर आपण आयुष्यभर शोधतो आणि शेवटी ते अनेकांना मिळतं, अनेकांना मिळतही नाही. संजय दादा, त्याचं वाचन करशील?
मी कोण आहे? जीवनाचं तत्वज्ञान.
हं.
मी जीवनाचा यात्रेकरू आहे. माझ्या खांद्यावरची पताका अजून खाली होत नाही, माझ्या पायाचे चक्र अजून सुटत नाही, पण जगाला माझ्यासारखी माणसं आवडत नाही. कोणत्याही एका क्षेत्रात मी फार काळ राहिलो नाही याबद्दल मला खेद होत नाही. आपल्या हातून चूक झाली असंही मला वाटत नाही. मी जन्मभर कविता करत बसलो असतो किंवा मुलांना शिकवत बसलो असतो तर मला कोणी नको का म्हटलं असतं? कोणत्याही उद्योगात मला अपयश आलं किंवा मी नालायक ठरलो म्हणून मी तो काही सोडला नाही.
हं.
मी ज्या ज्या गोष्टी केल्या त्या सर्वाचं अजूनही मला आकर्षण आहे. त्यामध्ये मिळवलेलं प्रावीण्य मी काही गमावलेलं नाही. चित्रपटाच्या व्यवसायात मी शिरलो म्हणून शिक्षणशास्त्र थोडेच विसरलो किंवा माझी नाट्यप्रतिभा थोडीच आटली.
हं. हं.
शिक्षक होण्यापूर्वी मी कवी होतो. फुलांवर प्रेम करणाऱ्याला मुलांवर प्रेम करणं सोपं जातं,
वा. <laughs>
किंवा मी तर म्हणेन फुलांकडूनच माणूस मुलांकडे वळतो. शिक्षक असताना मी नाटकं लिहू लागलो.
हं.
मुलांचं मन जो जाणतो तो यशस्वी शिक्षक होतो आणि म्हणूनच मी चांगला नाटककार झालो.
हं.
नाटकं लिहिता लिहिता मला जीवनातलं नाटक समजू लागलं. परिणामकारक नाटक कसं निर्माण करायचं हे मला माहीत होतं.
वा.
म्हणूनच मी लोकप्रिय वक्ता आणि पत्रकार होऊ शकलो. माझ्या एका व्यवसायातून दुसरा व्यवसाय उमलला म्हणून पहिल्याचं सामर्थ्य दुसऱ्यात आलं. पण व्यवसाय हे काही माझं जीवन नाही. जीवन हा माझा व्यवसाय आहे. निरनिराळ्या व्यवसायांनी माझं जीवन समृद्ध केलं. लहान मूल जसं शाळेत रमत गमत जातं ना, तसा मी आयुष्यातून रमत गमत चाललोय. वाटेत फुल दिसलं, कविता कर. मूल दिसलं, गोष्ट सांग. उदास चेहऱ्याचा माणूस दिसला, त्याला हसव.
हं.
दुःखी स्त्री भेटली, तिच्यावर नाटक करच. बोके संन्यासी चालला, त्याची टवाळी कर. गर्दी दिसली, तिच्यावर व्याख्यान दे. कुणी महापुरुष भेटला तर त्याचा जय जयकार कर.
हं.
एखादा मोर्चा आढळला, त्यात सामील हो.
हं.
आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीबद्दल मला जिज्ञासा आहे. खिडकी उघडी दिसली की मांजर जसं तिच्या डोकावतच, तसं जीवनात डोकवण्याची मला फार हौस आहे. सगळं आपल्याला दिसलं पाहिजे, समजलं पाहिजे, आलं पाहिजे असं मला वाटतं.
हं.
आयुष्याला जीवन म्हणतात ते उगाच नाही. जीवन म्हणजे पाणी. आयुष्य हे पाण्यासारखं प्रवाही असलं पाहिजे. ते सारखं वाहिलं तरच ते जीवन. जे एका ठिकाणी साचून राहतं ते कसलं हो जीवन, ते डबकं. जगात जीवन थोडं, डबकेच फार. मी उगम पावल्यापासून सारखा वाहतोय आणि वाहतोय. जो वाहतो तो वाहणारच ना. त्यामुळे माझ्या जीवनामध्ये एवढे तरंग, एवढी वळणं, एवढा खळखळाट आणि एवढे धबधबे. माझ्या खेळकर स्वभावानं मला चोहीकडे ओढत नेलं. मला तो एका ठिकाणी मुळी बसूच देत नाही. माझ्या मनाचा भुंगा अष्टप्रहर माझ्या मागे लागलेला आहे. ते मला एका ठिकाणी बसू देईल तर की नाही, नाहीतर तसा मी साऱ्या मुलखाचा आळशी, बसेन तिथे लोळेन. पण माझ्या या उठवळ स्वभावानं माझी परवड केली आणि सगळीकडे माझी धिंड काढली. किती हिंडलो आणि किती पाहिलं तरी माझं अजून समाधान होत नाही. काय मौज आहे आयुष्य म्हणजे, प्रचंड मौज, तिला अंतच नाही. पण ती कोणाला? जो बघेल त्याला, जो भोगेल त्याला. जीवनाचा कितीही आस्वाद घ्या, त्यात तृप्ती वाटत नाही. आणि ही जीवनाची गंमत आहे. या मेजवानीत एक का रस आहे, या जलाशयात एक का सूर आहे. किती चाखाल आणि किती ऐकाल. पुष्कळांना जगाचा कंटाळा येतो, कारण त्यांनी जीवनाची चवच घेतलेली नसते.
क्या बात है.
जगात कंटाळा येण्यासारखं काय आहे? सर्वत्र नाविन्याचा लखलखाट आहे. जग उत्पन्न होऊन इतकी वर्ष झाली, पण रोज सकाळी ते नवीन जन्माला येतं असं वाटतं. सूर्योदयाचं आणि सूर्यास्ताचं सोनं पहिल्यासारखंच पिवळं धम्मक आहे. आभाळाचा निळा रंग अजूनही विटत नाही. कळ्या फुलांचा सुगंध उडाला नाही. तृणांची हिरवीगार मखमल अद्यापही टवटवीत आहे. जग अजरामर आहे, चिरतरुण आहे. जगाच्या चिरंतन नाविन्याची जाणीव म्हणजेच जीवन.
आहा.
जीवनाचा हा अर्थ ज्याला कळला तो जगाला कशाला कंटाळेल?
हम्म.
जगातल्या सौंदर्यावर मी मोहून गेलो. जीवनाचा मला लोभ नाही, पण ओढ आहे.
हम्म.
चारी बाजूनी मला ते हाका मारतो, बोलावतं. अनंत हस्ताने त्याला मिठी मारून ते आपल्यात सामावून घ्यावं असं मला वाटतं. शाळेतून सुटलेल्या पोरांच्या झुंडीप्रमाणे सगळ्या देहकणांना जीवनाकडे धूम ठोकावीशी वाटते.
हम्म.
जीवनाचं हे विलक्षण वेड माझ्यामध्ये आलं कसं? कारण लहानपणापासून निसर्गाची आणि इतिहासाची मला सोबत मिळाली. नद्या, डोंगर, झाडं, किल्ले, देवळं, पडके वाडे यांच्या संगतीत मी वाढलो.
सकाळी उठलो की अंगावर सोनेरी उन्हं पांघरायची. रात्र झाली की अंगावर चांदण्यांची निळी शार चादर ओढून अंगणात झोपी जायचं.
आहा.
मध्यरात्री भैरोबाची सनई आणि चौघडा वाजायला लागला म्हणजे परमेश्वराचा हातच जाऊन आपल्या डोक्यावरनं फिरतोय असं वाटायचं. उशाला अष्टप्रहर शिवाजी महाराजांच्या पुरंदर किल्ल्याचा पहारा असायचा आणि शेजारी सोपानदेवांची भक्तिवीणा सदैव वाजत राहायची.
वा.
शक्तीचं आणि भक्तीचं पावन तीर्थ होतं माझं गाव. उदात्त आणि ओजस्वी जीवनाचा रोज तिथे साक्षात्कार घडे. हृदयात आणि मस्तकात नाना तऱ्हेचे संचार होत. रस्त्यातनं जाऊ लागलं की उंच उंच वाड्यांच्या पडक्या भिंतींवरून दोनशे तीनशे वर्षांचा इतिहास कानात कुजबुजायला लागायचा आणि भटकलेल्या वासराप्रमाणे कल्पना भूतकाळाच्या भुयारातून धावत सुटायची.
आहा.
ज्ञानोबांची पालखी दरवर्षी गावातूनच पंढरीला जायची. त्यावेळी दिंड्या पताकांची अशी गर्दी उडायची की ताळमर्दंगाच्या आणि ज्ञानबा तुकारामच्या गजरानं गाव दुमदुमून जायचं आणि चंद्रभागेचं स्नान अंगणात घडल्यासारखं वाटायचं.
हा.
खरोखर संतांनी आणि वीरांनी कृतार्थ केलेल्या या महाराष्ट्रात जन्माला येण्यासारखं भाग्य नाही दुसरं.
वाचू आनंदे.
अप्रतिम. म्हणजे खरंच ते म्हणायचे तसं की दुर्लभम भारते जन्म महाराष्ट्रे तू अतिदुर्लभम. <laughs> आणि हा महाराष्ट्र किंवा ही मराठी माती ज्यांच्या पावन स्पर्शाने या मराठी मातेचा भाग्योदय झाला, असा भक्तिशक्तीचा संगम म्हणजे श्री समर्थ रामदास स्वामी आणि छत्रपती शिवाजी महाराज. ही दोन नावं नुसती उच्चारली ना तरी सुद्धा अंगावरनं असा काटा सरकत जातो आणि आपल्याला अभिमान वाटतो आपण या मातीत जन्माला आलेलो आहोत. या भक्तिशक्तीचा सुरेख संगम त्यांनी एका नाटकात केलेला आहे आणि तेही त्यांचं शेवटचं आणि अपूर्ण नाटक, तर त्याचं नाव शिवसमर्थ. आपण त्या भक्तिशक्ती संगमाचा म्हणजे शिवसमर्थ नाटकाचा एक प्रसंग म्हणजे दोनही प्रसंग किंवा दोनही उतारे वाचणार आहोत. त्यातला पहिला उतारा असा आहे ना की एक सुरक्षित कडा आपल्याला या महाराष्ट्राला मिळालेला आहे. त्याच्या कुशीत वसल्यानंतर जणू काही वडिलांच्याच कुशीत गेल्याचा भास आपल्याला होतो. तिथे नाव सह्याद्री येतं आणि पुन्हा एकदा अभिमानाने आपण सगळेजण जागृत होतो. आणि अशा या सह्याद्रीच्या कुशीमध्ये किंवा या सह्याद्रीचं एक व्यक्तिमत्व सुरुवातीला त्यांनी त्याचं वर्णन केलेलं आहे आणि मग पुढे पुढे कथा कशी वळत जाते त्याचं एक सुंदर वाचन असतात सुरुवातीला तू करशील.
श्री शिवसमर्थ. ज्वालामुखीच्या उकळत्या उदरातून जन्माला आलेला हा आपला सह्याद्री आहे. विराट पौरुषाचा तो मूर्तिमंत साक्षात्कार आहे. त्याच्या अंगा खांद्यावर देवांचं वास्तव्य आहे. त्याच्या एका खांद्यावर जेजुरीचा खंडोबा आणि दुसऱ्या खांद्यावर कोल्हापूरचा ज्योतिबा बसलाय.
वा
सप्तशृंगी भवानीचा टाक त्याने गळ्यात बांधलाय.
पायात नि मनगटात गड किल्ल्यांचे कडी तोडे त्याने घातले. पावसाळ्यात काळेक भिन्न मेघ त्याच्या मस्तकावर कडाडतात आणि पर्जन्याच्या सहस्र धारांचा त्याच्यावर मारा करतात, तर शरद ऋतूत रंगीबेरंगी रानफुलांचा सुवासिक सडा त्याच्या सर्वांगावर सांडलेला असतो. इतकं असूनही त्याच्या अथांग दऱ्या नि भयाण गुहा, त्याची प्रचंड शिखरं, उंच उंच सुळके नि तुटलेले कडे, त्याचे वेडेवाकडे घाट नि रडतोंडीच्या खिंडी बघून दुश्मनाच्या काळजाचं पाणी पाणी झाल्या वाचून राहत नाही. त्याच्या उत्तुंग शिखरावर श्री शंभू महादेवाचं पवित्र प्रतिष्ठान असतं, तर त्याच्या उदरातल्या लांबलचक घळीत साधू संतांच्या पुरश्चरणाचं अधिष्ठान सदैव चालू असतं.
वा
अशा या सह्याद्रीच्या कुशी खांद्यावर राहण्याची जर कोणात हिंमत असेल तर ती फक्त वाघात आणि मराठ्यात. दुर्दैव महाराष्ट्राचं की असा हा आपला सह्याद्री गेली तीनशे वर्ष पारतंत्र्यात खितपत पडलेला आहे. जन्माला येणाऱ्या प्रत्येक मराठी माणसाला तो जीभ हसडून सांगतो आहे की अरे बंड करा, बंड करा, मी तुमच्या पाठीशी उभा आहे. माझ्या हृदयात दडा, माझ्या खांद्यावर चढा, माझ्या कानामागून लढा, तुम्ही महाराष्ट्राच काय सारा भारतवर्ष स्वतंत्र करा.
वा,
वाचू आनंदे.
अप्रतिम. हे असं लेखन आणि त्याचं वाचन करायचं म्हणजे किती मोठी जबाबदारी आहे की असतात ते तो आवाजाचा एक छान चढ उतार हा सुद्धा त्याच्यातनं आला पाहिजे, तेव्हा ते सगळं कळतं नाही का आपल्याला. हा एक प्रसंग झालाच आणि हे अपूर्ण नाटक जरी असलं तरी किती सुंदर आहे त्यातला हा प्रसंग. तसाच अजून एक प्रसंग आहे संजय दादा, आता तुम्ही त्याचं वाचन करणार आहात. आणि विजापूरला असताना किंवा विजापूरला एक प्रसंग असा घडला की जो होऊ नये म्हणून सगळ्यांची इच्छा होती आणि असं काहीतरी दुर्दैवी तिकडे घडलं जे पुन्हा होणार नाही याची खातरजमा करण्यासाठी म्हणून हा एक छानसा प्रसंग लिहिला गेलेला आहे. तर अत्र्यांनी त्याचं लेखन केलेलं आहे, आपण तो वाचूया.
एक गंमत म्हणून राजसन्यास नावाचं नाटक होतं, ते अपूर्ण राहिलं.
हो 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 हो
नंतर ते बाळासाहेब कोलटकरांनी त्याचा उरलेला भाग लिहिला आणि ते रंगमंचावर आलं.
हो बरोबर बरोबर.
आता त्या गडकरी मास्तरांचे शिष्य आचार्य प्रल्हाद केशव अत्रे त्यांनी हे नाटक लिहिलं, ते कुणीच पूर्ण करू शकलं नाही.
हो हो हो
म्हणजे ज्याला म्हणतो ना आपण
गुरु शिष्य. <laughs> खरंय खरंय.
असं. श्री शिवसमर्थ. आज सकाळपासून ते एकच आठवण थैमान घालते आमच्या मनात, दुसरा काही विचारच येत नाही आमच्या डोक्यात. त्यावेळी बंगळूरला जेव्हा आपण गेलो तेव्हा कर्नाटकातलं विजयनगरचं वैभवशाली राज्य विजापूर नगर गोवळकोंडा नि बिदरच्या सल्तनतींनी बुडवून कसं बेचिराग केलं ते आपल्या डोळ्यांनी पाहिलंय.
मासाहेब, तुम्हाला आठवतं का की एक दिवस आपण विजयनगरच्या विरूपाक्ष शंकराचं दर्शन घ्यायला गेलो होतो. त्यावेळी उद्ध्वस्त झालेलं ते प्रचंड देवालय पाहून आणि श्री शंकराच्या अजस्त्र पिंडीचे शतखंड झालेले तुकडे आजूबाजूला पडलेले पाहून आपल्या सर्वांगाचा कसा भडका उडाला आणि काही काळ आपण देहभान कसे विसरला. त्यावेळी विजयनगरची आणि कर्नाटकची लुटून आणलेली गजांत लक्ष्मी विजापूरच्या रस्त्यात उकिरड्यासारखी उघडी पडली होती, हे आम्ही स्वतः पाहिलेलं आहे. तेवढ्यात थोरले राजे हळूच आमच्या कानी पुटपुटले, शिवबा, अलिजा हजरत बादशांना मुजरा करायला आपण जेव्हा दरबारात जाऊ त्याबरोबर आम्ही कोणाशी बोलतो त्याचे भान न राहून आम्ही ताडकन तीर्थरूप महाराजांना बोलून गेलो, आम्ही रवरवात जाऊ पण विजापूरच्या दरबारात पाऊल टाकणार नाही. त्यावर राजे आमच्यावर इतके भडकले म्हणता मासाहेब, पेटलेल्या इंगळांसारखे आपले लाल भडक डोळे आमच्याकडे गर गर फिरवीत ते कडाडले. कुणी घातले स्वामीद्रोही चाळे तुमच्या डोक्यात? कुणी शिकवली भयंकर बंडखोरी तुम्हाला? ज्या पुण्याच्या जहागीर तुम्ही राहतात ती पुण्याची जहागीर कुणी दिली तुमच्या वडिलांना? बादशाहनीच ना? कुणाचे अन्न खाता तुम्ही आजपर्यंत? आमच्या बेटाच्या डोक्यात बंडखोरीचे असले मनसुबे चालले आहेत, अशी नुसती अफवा जरी बादशाच्या कानावर गेली तर त्याचा काय नतीजा होईल याची कल्पना आहे तुम्हाला? आपल्या सगळ्या दौलतीवर गाढवांचे नांगर फिरतील. तुमची, तुमच्या भावांची आणि मातोश्रींची फरफट निघेल भर रस्त्यामधून आणि हातापायात मणामणाच्या लोखंडी बेड्या घालून एखाद्या चोरासारखी, दरोडेखोरासारखी धिंड निघेल तुमच्या या पित्याची चौका चौकातून. आणि अखेर सर्वांना तोफेच्या तोंडी देऊन घारी गिधाडांसमोर फेकून देण्यात येईल. क्षणभर आमच्या तोंडून अक्षर बाहेर पडलं नाही, पण आम्ही घाबरलो नाही. हळूहळू आमच्या तोंडून एक एक शब्द बाहेर पडू लागला. कोणी शिकवली ही बंडखोरी आम्हाला परकी सत्तेच्या विरुद्ध? सांगू, सुलतानाच्या घणांखाली देवळा देवळात फुटलेल्या मूर्तींच्या शतखंड तुकड्यांनी, त्यांच्या तलवारींनी, रोजच्या रोज कत्तल होत असलेल्या आमच्या धर्म बांधवांच्या किंकाळ्यांनी, त्यांनी आमच्या काळजाला गदागदा हलवून आम्हाला सांगितलं, उठ, बसलास काय, बंड कर, बंड कर. तुझ्या मायभूमीच्या विधभर तुकड्याची तुलाच उलट भीक घालणारे सुलतान कोण? सद्धर्माचे, साधू संतांचे आणि गोरगरिबांचे हे वैरी, मातृभूमीच्या स्वातंत्र्यावर आणि माय बहिणींच्या अब्रूवर अत्याचार करणारे देशाचे दुश्मन, शपथ आहे तुला सर्वांची. बादशहाच्या पातकी दरबारातला मुजरेबाज हुजऱ्या झालेला तुझ्या आईला तरी आवडेल काय? तुझा स्वामी कोण? शिखर शिंगणापूरचा तो श्री शंभूदेव महादेव तुझा स्वामी, ती सिंहासनारूढ जगन्माता श्री तुळजा भवानी तुझी स्वामिनी, त्यांच्या पुढेच तुझे मस्तक वाकेल. उठ, स्वतंत्र हो राजा, स्वतंत्र हो राजा हो. त्याबरोबर थोरल्या महाराजांनी आम्हाला कडकडून मिठी मारली. त्यांच्या डोळ्यातनं अश्रू वाहू लागले. आमचं मस्तक आपल्या हृदयाशी घट्ट धरून हुंदके देत ओठातल्या ओठात ते पुटपुटले, शिवबा, मराठ्यांची देवालय, तीर्थक्षेत्र आणि धर्म याचं संरक्षण करण्यासाठीच तुम्हाला हृदयस्थ नारायणाची प्रेरणा मिळाली असावी खास.
महाराष्ट्र धर्मासाठी शिवबा तुम्ही तोफेच्या तोंडी मोठ्या आनंदाने जाल, पण सबंध दख्खनची दौलत जरी जहागीर म्हणून तुम्हाला कोणी दिली तरीही तुम्ही बादशाचे गुलाम होणार नाही. दुसऱ्या दिवशी आपल्या सगळ्यांची त्यांनी घाईघाईने पुण्याला रवानगी केली.
त्यांचा एक खास शब्दप्रयोग असायचा, गेल्या दहा हजार वर्षात अशी गोष्ट झाली नाही.
हो,
तर आपण म्हणूया की पुढच्या दहा हजार वर्षामध्ये अशी कलाकृती होणं केवळ अशक्य आहे. आणि तुम्ही जसं म्हणालात की ते अपूर्ण राहिलं, कारण त्यासाठी ते पूर्ण करण्यासाठी सुद्धा तितकंच प्रतिभावान कोणीतरी लागेल. ऐतिहासिक नाटकं मुळामध्ये ती पुन्हा बसवणं किंवा एखादी कोणी कोणी थोर व्यक्तिमत्वानी ती नाटकं लिहिलेली असतील तर ते पुढे तसंच चालू ठेवणं आणि प्रसंगानुरूप कालानुरूप त्याच्यामध्ये बदल घडवत आणणं हे किती जिकिरीचं आहे किंवा किती कठीण आहे असं वाटतं.
ऐतिहासिक नाटकाची गंमत अशी वाटते, पल्लेदार एवढी वाक्य असतात.
हो हो
इतके पराक्रम केले त्या लोकांनी की त्यांना इतकं पल्लेदार बोलायला वेळच नसणार.
हो.
धाड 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 खुर्दी. आता ज्ञानेश्वर महाराजांनंतर माझ्या मते महाराष्ट्रातले सर्वात लेख मोठे लेखक कोण, तर छत्रपती श्री शिवाजी महाराज. फक्त त्यांनी शाईनी आणि दौतीनी लिहिलं नाही, त्यांनी रक्ताने आणि तलवारीने एक एक गोष्ट जी लिहून ठेवली.
तलवारीने. वा.
अन्यथा एवढ्या महाराजांचं सैन्याने एवढं सैन्य शत्रूचं किंवा हजारो लाखो लोकांच्या वेढ्यामध्ये वीस पंचवीस जणांबरोबर अडकलेला हा महाराज हा तिथून जो निसटतो किंवा इतक्या विषम परिस्थितीत लढून तो जिंकतो, हे म्हणजे अजून एक हजार वर्षांनी जसं महाभारत रामायण घडलंय की नाही असा प्रश्न विचार करतील लोक, तसंच हे आहे ना
हम्म. हां हां हां. हम्म, हम्म.
तसं हा
की असं
खरंय.
ह्या दंतकथा
कसं घडलेलं असेल,
हो हो
वाटू शकतात अजून
चार हजार सैनिक विरुद्ध तीस हजार असं कसं होईल, एक लाखांच्या वेढ्यातनं पन्नास माणसांसोबत माणूस कसा निसटू शकेल. त्यामुळे आज जसं वाल्मिकी आणि व्यास हे होते की नाही असा प्रश्न निर्माण होईल,
हो.
संभ्रम निर्माण झालाय
तसं उद्या छत्रपती शिवाजी महाराज खरंच होते की नाही असं निर्माण होईल. इतकं महानाट्य त्यांनी लिहिलंय
हम्म.
आणि कृतीतून स्वतःच्या.
आणि कृतीतून
खरंय.
आणि म्हणजे आपल्या दुर्दैवानी छत्रपतींना केवळ घोडा, जिरेटोप आणि तलवार ह्यात अडकवलं गेलं.
हां. हो हो
त्यांचे राजकीय आणि सामाजिक सिद्धांत जे आहेत,
हो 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 हो.
बुद्धी.
काय बुद्धी, काय राजकारणाची, राजकारण शिका. आत्ताच्या तर प्रत्येक राजकारण्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातनं एक एक धडा प्रत्येकाने वाटून घेतला ना तरी खूप समृद्ध होईल महाराष्ट्र.
खरंय खरंय. बरोबर आहे.
बरं, सीबीएसई नाही, I C I C नाही, कुठे हिल स्टेशनवर जाऊन शिक्षण नाही, कुठे
नाही आणि हो हो हो.
काय नाही, मातीत उतरून शिक्षण
हॉस्टेलमध्ये राहणं नाही, काही नाही.
मला वाटतं की त्यांचं ॲडमिनिस्ट्रेशन किंवा ती मॅनेजमेंट हे आता आर्मी आणि नेव्हीमध्ये सुद्धा एक खूप महत्त्वाचा विषय आहे.
आपल्या नाही, परदेशात शिकवले जाते.
आपल्या नाही, फक्त फक्त आपल्या नाही.
परदेशात
ही खंत आहे.
नाही नाही आपल्याकडे आहे, पण परदेशामध्ये ह्याचा
परदेशात शिकवलं जातं.
जास्त.
रिटर्न पेपर आहे.
बरं.
यू एस मरीन कोरला,
हा हा
हां.
यू एस एमधलं जे मरीन कोर फेमस आहे फोर्स, आर्म फोर्स त्यांचा, जी कंपल्सरी सर्व्हिस आहे आणि त्यांच्याकडे त्यांच्याकडे एक रिटर्न एक्झामिनेशन आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावर आधारित.
बरं. हं. हो, हो, हो. वा,
आणि आपल्याकडे इतिहासामध्ये तो एका चॅप्टरमध्ये संपवला जातो विषय.
खरंय, खरंय.
ही खंत.
हे खरंच खूप म्हणजे योग्य मुद्दा तू आत्ता नमूद केलायस इथे.
व्हिएतनामचे राष्ट्राध्यक्षांची मुलगी महाराष्ट्रात आली होती आणि चौकशी करायला की असा कोणीतरी इथे एक महापुरुष, महा महान राजा होऊन गेला, त्याच्याविषयी मला माहिती हवी आहे.
हां. हं. हं. हं.
ते राष्ट्राध्यक्ष वारले त्यानंतर त्या आल्या होत्या.
हं.
तर कशासाठी? व्हिएतनामचं जे युद्ध झालं अमेरिका विरुद्ध व्हिएतनाम, ज्यात अमेरिका हरला, अमेरिका हा बलाढ्य देश हरला, तेव्हा ते जे तेव्हाचे राष्ट्राध्यक्ष होते ज्यांच्या अधिपत्याखाली व्हिएतनाम हे युद्ध जिंकला, त्यांनी छत्रपतींचा गनिमी कावा ही रणनीती वापरून अमेरिकेला चितपट केलं होतं.
हं. हं. बरं.
म्हणजे ती अफजल खानाचं जे युद्ध झालं ती परिस्थिती ती जवळजवळ
हो, हो, हो.
जवळजवळ
एवढंसं व्हिएतनाम, एवढं अमेरिका,
हो.
कुठलंही म्हणजे
अमेरिका.
इथे एवढंसं महाराजांचं सैन्य, हे एवढं सैन्य.
महाराजांच्या इतिहासातलं कुठलंही पान उलगडा हे एवढं विरुद्ध एवढंच आहे.
खरंय.
आणि त्यात महाराज त्याच्यावर जाऊन पलीकडे यशस्वीरित्या पोचले.
खरंय. खरंय, खरंय.
शाहिस्ता खानाचा प्रसंग असो, अफजल खानाचा असो, सिद्धी जौहराचा असो, सुरतेची लूट असो, अख्खा व्हिएतनाम भुयारांनी खणून पोखरून ठेवलेला होता.
खरंय.
हे महाराजांच्या गनिमी काव्याच्या सिद्धांतावर आधारित होतं.
खरंय.
आणि तिकडे आत्ता छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यांच्या ते काय राजभवनासारखं व्हिएतनामचं जे आहे तिथे शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे.
हो, हो. आहा, बरं. बघ ना, म्हणजे या सगळ्या गोष्टी किंवा हे सगळे मुद्दे असे दूरदर्शन वाहिन्यांवरच्या माध्यमातनं श्रोत्यांपर्यंत पोचवणं हे कधी कधी खूप कठीण असतं. किंवा आत्ता एक नवीन मुद्दा तुमच्या दोघांकडनंही कळलं की परदेशामध्ये कशा पद्धतीने या रणनीतीचा अभ्यास होतोय. तर हे सगळं अत्र्यांच्या एका अपूर्ण असलेल्या नाटकामधनं हा मुद्दा निघतो काय आणि आपण तो विषय इतरांपर्यंत पोहोचवून आपण पुन्हा एकदा त्यांना प्रोत्साहन देतोय की खरोखर हे खूप शिकण्यासारखं आहे, आपल्याला सगळ्यांना
विषय निघाला.
म्हणजे अनेक योद्धे इतिहासामध्ये असे आहेत की जे पराजित झाले आणि नेस्तनाबूत झाले, नेपोलियनपासून हिटलरपासून सगळे.
शिकण्यासारखं आहे. हो. हां. बरोबर. हां.
परंतु महाराजांच्या ह्याच्यामध्ये दोन वेळाला असं झालं की इथपर्यंत आलं होतं, त्यातून ते निसटले
हं. हं.
आणि त्याचबरोबर पुन्हा नव्या ताकदी म्हणजे, आणि त्याचबरोबर मी जे मगाशी पहिल्या भागात जे म्हटलं की चांगला माणूस होण्यासाठी ज्या काही गोष्टी गरजेच्या असतात,
आणि पुन्हा
हं.
महाराजांचं सगळ्यात मोठं यश होतं त्यांच्या आजूबाजूची चांगली माणसं, त्यांनी कमावलेली विश्वासाची माणसं.
हं.
अफजल खान प्रसंगी किंवा पन्हाळ्यावरनं ते विशाळगडाकडे गेले त्या प्रसंगी एकानी जरी गद्दारी करून सांगितलं असतं जाऊन की असा असा प्लॅन आहे तरी संपलं असतं.
हं. हं.
नाही सांगितलं. ह्या अनेक प्रेरणादायी गोष्टी अत्र्यांनी सुद्धा त्यांच्या लेखणीतून आपल्यापर्यंत अशा पद्धतीने पोचवलेल्या आहेत.
पोचवलेले आहेत. आणि आपल्याला मला वाटतं की अपूर्ण कदाचित कदाचित असं असू शकतं की नियतीचा हा खेळ आहे, नियतीचा हा नेम आहे की हे अपूर्ण ठेवून पुढचा विचार तुम्हाला करण्यासाठी आपल्याला भाग पाडलेलं आहे की हा पुढचा विचार आणि हे पूर्णत्वास नेण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या कृतीमधनं, आपल्या सगळ्यांच्या कृतीमधनं हे होणं आवश्यक आहे.
तुम्ही विचार. असं.
पुन्हा एकदा राजांचा तो अनुभव आपल्याला घ्यायचा आहे. आणि म्हणून एकोणीसशे एकोणसत्तर साली जेव्हा आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांचं निधन झालं तेव्हा महाकवी ग दी माडगुळकर यांनी त्यांच्यावर चार ओळी केल्या. त्या अशा: सर्वांगाने भोगी जीवन परिजाच्या उरी विरक्ती, सर्वांगाने भोगी जीवन परिजाच्या उरी विरक्ती, साधुत्वाचा गेला पूजक, कलली खचली श्री शिवशक्ती.
आहा आहा हा वा.
किती सुंदर लिहिलंय. आणि याच नोटवर या भागात आपल्याला इथेच थांबायचं आहे. मात्र अनेक पैलूंचा किंवा आचार्य प्रल्हाद केशव अत्रे या नावाच्या आणि या व्यक्तिमत्वाच्या अनेक पैलूंचा आज आपण इथे विचार केला. त्यांच्या लेखणीचं सुंदर वाचन या दोघांनीही आज आपल्यासमोर मांडलेलं आहे आणि त्याचबरोबर उत्तम असे विचारसुद्धा आपल्यापर्यंत पोचवलेले आहेत. मात्र आजच्या भागात आपल्याला इथेच थांबायचं आहे. तुम्ही दोघंही या कार्यक्रमात सहभागी झाला त्याबद्दल आपले आभार.